आपल्या परिसरातील राजकीय क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान ड्रग्स कारखाना आपल्या एम आय डी सी मध्ये चालतोय तीस कोटी मुद्देमाल सापडतो तसेच नशेचे इंजेक्शन विकणाऱ्या टोळीतील लोक कोणाशी लगेबंदी आहेत कोणाच्या पोस्टरवरती त्या सगळ्या आरोपींचे फोटो होते ती कोणाच्या संबंधित आहेत ड्रग्ज प्रकरणामध्ये ज्याला अटक झालेली आहे त्याचे लगेबंद कोणाशी आहेत तो मुलगा किती वर्षांपूर्वी आला त्याला कोणी मदत केली त्यांनी फायनान्स कंपनीमध्ये कोणाचे फोटो आहेत खाजगी चावकार कोण आहेत आणि या सगळ्यावरती आपण फक्त आरोप करून शहराची बदनामी करण्यापूर्वी आपल्या अंतर्मनामध्ये साकावे असा सरळ टोला आमदारांनी वैभवदा पाटील यांना लगावला आज पत्रकार परिषदेमध्ये आमदार सुहास भैया बाबर यांनी चांगलेच खडे बोल सुनावले नेमके काय म्हणाले चला जाणून घेऊयात स्टार वन न्यूज वर्तमान संपादक रोहन नाईक नवरे सर्वात पहिल्यांदा सर्व पत्रकार बंधनच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो दिवसापूर्वी कोट्या शहरामध्ये एक पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये लोकप्रतिनिधींनी आमदारांनी काय करायला पाहिजे अशा काही सूचना किंवा टीका करण्याचा माझ्यावरती प्रयत्न झाला मी या विट्यामध्ये ज्या ड्रग्स सापडले त्या ड्रग्सच्या विषयावरती डीपीडीसीच्या नियोजन समितीमध्ये काही मी मागण्या त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही सर्वांनी पत्रकार बनवून त्याच्या बातम्यावर दुसऱ्या विषय लावला आणि मग त्या बातम्या आल्या बातम्या आल्यानंतर मग सुहास बाबर त्या विषयावरती बोलतोय बघा तो बोलतो म्हणून आपण बोललं पाहिजे या हेतून कारण जी घटना घडली ती घटना घडून जवळपास सहा सात आठ दिवस झाले होते त्या आठ दिवसात कुणीही स्टेटमेंट केलं नव्हतं पण मी स्टेटमेंट केल्यानंतर आपणही त्या प्रक्रियेमध्ये समाविष्ट आहोत ते दाखवण्यासाठी लो काही लोकांनी माझ्यावरती पत्रकार परिषद घेतली आहे त्या गोष्टींचा वापर करणं अत्यंत महत्वाचं आहे म्हणून मी तुम्हाला या पत्रकार परिषदेला बोलवले काय आरोप त्या ठिकाणी माझ्यावरती करण्यात आले की लोकप्रतिनिधीने अमुक अमुक गोष्टी कळल्या पाहिजे होत्या म्हणजे घटना घडल्यानंतर संबंधित यंत्रणेला या ठिकाणी बोलवून घ्यायला पाहिजे होतं मिटिंग घ्यायला पाहिजे होती हे करायला पाहिजे होतं मला असं वाटते की लोकप्रतिनिधी ह्या नात्यानं एखादी घटना आपल्या गावामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये घडल्यानंतर लोकप्रतिनिधीची पहिली जबाबदारी अशी असते की जी इन्व्हेस्टिंग एजन्सी असते त्या सगळ्याचं जे तपास करत असतात इन्व्हेस्टिगेशन करत असतात त्या इन्व्हेस्टिगेशन करणाऱ्या एजन्सीला आपल्या स्टेटमेंटमुळं आपल्या फोन मुळे किंवा आपल्या एखाद्या कृतीमुळं त्या तपासामध्ये व्यत्यय आला नाही पाहिजे की पहिली जबाबदारी कोणाची असते तर ती, ती लोकप्रतिनिधींची असते तपास व्हावा त्या घटनेच्या खोलापर्यंत जावं म्हणून ज्या गोष्टी आमदार म्हणून मी करायला पाहिजे होत्या त्या सगळ्या गोष्टी त्या त्या वेळेला घटना घडल्यापासून मला समजल्यापासून न्यूज चॅनलमध्ये आल्यापासून त्या क्षणापासून त्या आत्ता क्षणापर्यंत जी जबाबदारी आमदार म्हणून माझी आहे त्या सगळ्या जबाबदाऱ्या मी पूर्ण करण्याचा प्रयत्न केलाय संबंधित यंत्रणेशी माझं बोलणं चालू आहे मी काही लोकांना भेटलोय सुद्धा आणि त्यामुळे मला असं वाटतं की फक्त प्रेस घेऊन किंवा फक्त एखादी गोष्ट मांडून ही गोष्ट साध्य होत नसते की जबाबदारी घेऊन काम करावं लागतं ती जबाबदारी मी घेतली आणि त्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी मी पूर्ण केला होता आता काही लोकांनी असं सांगितलं की नियोजन समिती हे काय हा विषय मांडण्याचा सभा आहे का काय झालंय मी सहा वर्ष जिल्हा नियोजन समितीमध्ये काम केले तर तिने काय कधीच त्या नियोजन समितीचा काम ते सदस्य कधी नव्हते त्यांनी काम केले नसल्यामुळे कदाचित त्यांना त्या नियोजन समितीचं कामकाजाची पद्धत माहीत नाही आणि मी अनेकदा सांगून झाले की प्रशासनामध्ये त्यांचा अभ्यास कमी आहे किंवा त्या गोष्टींची त्यांना त्याची जाणीव नाही मुळात नियोजन समितीची जेव्हा सभा सुरू झाली त्याला पहिला कार्यक्रम त्या ठिकाणी असा घडला होता या की हा तपास केला म्हणून आदरणीय पालकमंत्री चंद्रकांत राधानी त्या तपास करणाऱ्या अधिकाऱ्यांचा सत्कार आणि त्यांना बक्षीस रुपये रक्कम त्यांनी जाहीर केली सव्वीस जानेवारीला राधानी जाहीर केलं होतं की ड्रग्स गांजा या विषयामध्ये जो अधिकारी तपास करेल किंवा जी एखादी कुठलीही व्यक्ती ह्या मध ह्या जिल्ह्यातली कुठलीही सामान्य व्यक्ती जर त्या व्यक्तीनं फोन करून सांगितले की अमुक अमुक ठिकाणी असं असं घडतंय आणि ते जर खरं निघालं तर चंद्रकांत दादा स्वतः त्या व्यक्तीला दहा हजार रुपये देणार आहेत आणि ती बक्ष्याची रक्कम डिपार्टमेंटची पण होती आणि ती होती एकत्रितपणे त्या अधिकाऱ्यांना देण्याचा तो, तो कार्यक्रम होता आणि जिल्हा नियोजन समितीमध्ये एक वस्तुस्थिती आहे की ह्या जिल्ह्याचा पुढच्या वर्षाचा आराखडा तयार केला जातो तो, तो फक्त भौतिक कामांचाच असतो असं नाही म्हणजे विरोधकांनी समजून घेतलं पाहिजे फक्त भौतिक कामावरती जिल्हा नियोजन समिती होत नाही त्या जिल्ह्याचा सर्वांगीण विकास व्हावा मग तो भौतिक विकास असेल आरोग्याचा विकास विकास असेल प्रशासन गतिमान करण्यासाठी काय ठोस पावलं उचलणे गरजेचं असेल किंवा ग्रह खात्याचं सगळे अधिकारी किंवा जिल्ह्यातल्या सगळ्या डिपार्टमेंटचे अधिकारी त्या बैठकीला उपस्थित असतात आणि ग्रह खात्याचे सगळे लोक त्या ठिकाणी डिपार्टमेंट उपस्थित होतं आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये या कारण विट्यामध्येच घडले असं नाही कवट्या मंडळामध्ये सुद्धा ड्रग्जचा विषय सापडला होता सांगली मॅरेज मध्ये मोठ्या प्रमाणात ड्रग्जच्या बातम्यापूर्वीत होत्या किंवा मोठी कारवाई त्या ठिकाणी झाली मग जिल्ह्यामधनं हे ड्रग्ज किंवा हे अंमली पदार्थ हद्दपार झाले पाहिजेत या हेतून त्या ठिकाणी चर्चा चालू होती सगळ्या आमदार महोदयाने अशी मागणी केली की या विषयावरती एक टास्क फोर्स तयार झाला पाहिजे आणि टास्क फोर्स तयार होण्याची मागणी आम्ही सगळे आमदार महोदय आम्ही सगळे त्या ठिकाणी एकत्रितपणे दादांच्याकडे मांडत होतो आणि लगेच दादाने ऍक्शन घेतली आणि एक टास्क फोर्स या द्रक्ष विषयावरती दादा तयार केलं त्याची कारवाई सुद्धा त्या ठिकाणी सुरू झाली त्यामुळं मला तुम्ही समजून घेतलं पाहिजे की नियोजन समिती ते ह्या विषयाची चर्चा होऊ शकते आणि नियोजन समिती हे मांडण्याचं चा अत्यंत चांगलं उदाहरण तिथं चा, चांगली जागा आहे की जिथं त्या ठिकाणी नियोजन समितीमध्ये हा मुद्दा मांडून त्याच्यावरती कारवाई करून घेणं हे आमदार म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून माझी जबाबदारी होती तुम्हाला माझी म्हणणं तेवढीच आहे आता विधानसभेची निवडणूक निकाल लागून एक साधारण अडीच महिने त्या ठिकाणी पूर्ण झालेत आता काहीच मिळत नाही मग विस्कटून काय मिळते का बघायचा प्रयत्न चालू मग ते सगळं आणायचं प्रशासनावरती आणि त्या प्रशासनाच्या मार्फत तुम्ही माझ्यावरती आरोप करायचा माझ्यावरती खुशाल आरोप करण्याचा प्रयत्न करा पण हे सगळं करत असताना आपल्याला आपलं राजकीय अस्तित्व टिकवलं पाहिजे हे करत असताना तुम्हाला माझी विनंती एवढीच आहे की तुम्ही ह्या शहराचं चाळीस वर्ष प्रतिनिधित्व करताय ना हे करत असताना एवढी मोठी घटना आपल्यामध्ये घडते आणि ती घडल्यानंतर तुम्हाला असं वाटतंय की तुमच्या अपेक्षा आहेत की मी असं करायला पाहिजे मी तसं करायला पाहिजे तर हे करत असताना एका झटक्यात आपल्याला ह्या शहरानं ह्या मतदारसंघाने नाकारले म्हणून मग लगेच उडता खानापूर ओढता वटा म्हणजे एका क्षणामध्ये ज्या शहराचं आपण नेतृत्व करतो त्या क्षणाला तुम्ही ह्या शहराला एका वेगळ्या ठिकाणी नेऊन ठेवायचा प्रयत्न आहे माझ्यावरती आरोप करत असताना ह्या शहराची त्या मतदारसंघाची बदनामी करू नका त्या इथल्या मतदारसंघातली जनतेची बदनामी करू नका अशी माझी तुम्हाला विनंती आहे कारण तुमचं एक स्टेटमेंट किंवा माझं एक स्टेटमेंट ह्या शहरावरती ह्या शहरातल्या राहणाऱ्या लोकांच्या मनावरती या शहरामध्ये येणाऱ्या व्यावसायिकांच्या वरती ह्या शहरामध्ये शिक्षणाच्या निमित्त येणाऱ्या मुलांच्या पालकांच्या मनावरती त्याची खोल जखम होण्याची शक्यता आहे आणि ते परत आपण कधीही भरून काढू शकणार नाही तुम्हाला माझी विनंती की माझ्यावरती थेट आरोप करा पण ते आरोप करत असताना ह्या मतदारसंघातले किंवा ह्या गावांच्या वरती काय तुम्ही तक्रार करू नका एक गोष्ट मी अपेक्षा अशी केली की के ते आम्ही काही सोशल एजन्सी आम्ही एकत्र घेऊ शाळा कॉलेजमध्ये जाऊन जनजागरण करूया काउन्सिलिंग करूया मुलांचं चांगली गोष्ट आहे डीपीडीसीच्या मिटिंगमध्ये हाच विषय झालाय की दादाने त्या डीपीडीसीच्या मिटिंगमध्ये काउन्सिलिंग करणाऱ्या किंवा ज्या ओ ह्या क्षेत्रामध्ये शे, काम करतात त्या सगळ्यांना एकत्रित घेऊन ह्या जिल्ह्यामध्ये भविष्यामध्ये तुम्ही जे अपेक्षा व्यक्त केली ना ते आध्या दिवशीच आमचा निर्णय झाला होता की ह्या जिल्ह्यामध्ये शाळा कॉलेजेस या सगळ्या ठिकाणी किंवा पालकांचं सुद्धा काउन्सिलिंग करणं आवश्यक आहे की आपला मुलगा घरी येत असताना चांगल्या कंडिशनमध्ये येतोय का त्याला कुठल्याही व्यसनाचा नाद लागलाय हे सगळं करत असताना आपण सुद्धा ते तुम्ही करत असाल तर तुमचं स्वागत आहे कारण मी आज सगळ्यांचा लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी काम करते माझ्या मनामध्ये मा द्वेष माझं इलेक्शनचा काळ हा दहा दिवसाचा असतो मतदान झाल्यानंतर निकाल झाल्यानंतर मी आज जसं आम जनतेचा आमदार आहे तसं तुमचा पण आमदार आहे तुम्ही मला मत मा दिलं असू द्या द्या त्यामुळं मी काम करत असताना लोकप्रतिनिधी या नात्यानं तुम्ही एखादी सूचना केली तर ती सुद्धा मी स्वीकारायला तयार आहे त्यामुळे त्याविषयी काय वाटून घेऊ नका फक्त आता कसं होतं ज्याला काही अपेक्षा आपण व्यक्त करतो की आमदाराने असं करायला पाहायचं मग त्यात कमी पडले तर कमी पण पडलेलं नाही तुम्हाला उलट माझी विनंती आहे की काही गोष्टी आता त्या राजकीय नेत्याने एकत्रित बसून म्हणजे एकत्रित बसायचं नाही पण काही गोष्टी ठरवलंच त्या गोष्टी अशा आहेत तुम्हाला माझं काही प्रश्न आहेत म्हणजे ह्या गोष्टीचं इन्व्हेस्टिगेशन व्हावं ही गोष्ट एवढी साधी नाही आहे आपल्या शहरामध्ये तीस कोटीच ड्रग्स सापडतात तो कारखाना इथं जो ड्रग्ज तयार करायचं कारखाना आपल्या सी मध्ये चालू आहे आणि ही गोष्ट एवढी सोपी नाही एवढं हलकं या गोष्टीला घेण्यासारखी परिस्थिती नाही फक्त सगळ्या राजकीय नेत्यांनी आता एका गोष्टीचं भान ठेवलं पाहिजे की तुम्हाला समाज विनंती आहे काही गोष्टींचा तुम्ही उल्लेख केला नशेच्या इंजेक्शनचा तुम्ही त्या ठिकाणी पहिल्यांदा उल्लेख झाला की काही दिवसापूर्वी नशेचे इंजेक्शन विकणारी एक टोळी पोलिसांनी पकडली आता कोणत्या टोळीत आहे त्या टोळीचे कुणाशी लागेबंद आहेत त्या टोळी कुणाच्या पोस्टर होती त्या टोळीतल्या सगळ्या आरोपींचे फोटो होते याची आपल्याला ज्ञात असणं महत्वाचं आहे ते संबंधित कुणाशी लोक आहेत हे माहीत असणं महत्वाचं आहे आता ह्या ड्रग्स व्यवसायामध्ये ज्या आरोपीवर कारवाई झाली जो आरोपी म्हणून जो मुलगा अटक केला गेला पहिल्यांदा त्याचे लागेबंद कोणाशी आहेत ह्या शहरामध्ये त्याचा तपास पोलिसांनी माझी विनंती कारण एवढ्यावरती थांबणार नाही कारण आता आपण जर कडक नाही वरलो आपण जर मुळापर्यंत नाही गेलो तर ह्या घटना परत परत घडतील आणि त्याची भरी मोठी किंमत ह्या शहराला दुर्दैवानं मोजावी लागेल ते मोजायला लागू नये म्हणून प्रसंगी मला कितीवरती आले तर मी ह्या विषयाच्या शेवटपर्यंत आणण्याचा निर्णय घेतलाय आता ते जसे त्या इंजेक्शन वाले कुणाच्या पोस्टरवर ते शोधून घ्यायच्या वेळेला निश्चित निश्चितपणे येईल आता जो जो मुलगा अटक केला तो मुलगा किती वर्षापूर्वी भेटत आलाय त्याला ओट्यात बसताना बसवण्यासाठी कुणी मदत केली तीस बावीस चोवीस वर्षाच्या मुला जो एवढे पैसे असू शकतात ते तो फायनान्स कंपनी करतोय ओट्यामध्ये येऊन त्या फायनान्स कंपनीच्या वेळेला कुणा याच्यामध्ये घाटन झाले त्या फायनान्स कंपनीमध्ये आज कोणाचा फोटो आहे आणि तोच मुलगा एवढ्या मोठ्या रॅकेटमध्ये प्रमुख आरोपी म्हणून अटक होतो त्यामुळे मला असं वाटतंय की हे सगळं करत असताना आधी आपल्या जवळच्या लोकांना आपल्या कार्यकर्त्यांना ह्याच्यापासून परावृत्त करावं लागेल नाहीतर लोक परत आपल्याला प्रश्न विचारणार आहेत तुम्ही काल प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्याच्यामध्ये सावकार्यावर कर कड कारवाई झालं पाहिजे म्हणून सांगितलं आता त्या क्या एक काल त्यातल्या पोलिसांनी एका सावकार्यावर कारवाई केली कोणाच्या संबंधित तो सावतार कोणाकडे त्याचे फोटो आहेत याचा सुद्धा तपास करावा लागेल मग असं करत असताना फक्त आरोप करून ह्या शहराची बदनामी करण्यापेक्षा आधी आपलं अंतर्मन झाकून ठेवून उपयोग नाही आपल्या अंतर्मनात बघायला पाहिजे धाडस करून आपल्या कार्यकर्त्यांना सांगायला पाहिजे की ह्या सगळ्या गोष्टींपासून तुम्ही परावर्त झालं पाहिजे मग तो व्याजाचा व्यवसाय असेल नशेचा धंदा असेल कोण गांजावेळ करत असेल या सगळ्या गोष्टींच्या पासून आपण आधी आपल्या का कार्यकर्त्याच्या पासून सुरुवात केली पाहिजे मग आपल्याला तो नैतिक अधिकार आहे की आपण जाऊन त्या शाळेमध्ये किंवा त्या शाळेच्या मुलांना त्या मुलांच्या पालकांना आपण काउन्सिलिंग करू शकतो ही जबाबदारी त्या आमदार म्हणून आम्ही स्वीकारलेले इथून पुढच्या काळामध्ये त्या सगळ्या विषयावरती किंबवना कायदा सुव्यवस्था या विषयात मी तुम्हाला कदाचित माहित नसेल या गोष्टी खरं सांगून येत कारण इन्व्हेस्टिगेशनवरती ह्या सगळ्या तुम्ही वकील तुम्हाला याची भान राहिलं पाहिजे की इन्व्हेस्टिगेशन चालू असताना आपण कधी स्टेटमेंट करू नये आता शक्य होतं का इन्व्हेस्टिगेशन एल सीबी करत होतं त्या एलसीबीच्या अधिकाऱ्यांना एमआरडीसीच्या अधिकाऱ्यांना बोलवून घेऊन इथं त्या सला कारखान्याला असं म्हणणं शक्य नसतं ज्या गोष्टी कराव्या पाहिजेत ते आमदार म्हणून अत्यंत ताकदीनं केलेत त्याचा तपास शेवटपर्यंत जावा जे जे सगळे सगळ्यांच्यावरती कारवाई व्हावी या हेतून आम्ही सगळे प्रयत्न करतोय आणि तशा सूचना प्रशासनाला वेळोवेळी आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय एक अपेक्षा तुम्ही व्यक्त केली की के वीस बाधा काही मुलांची झाली होती आणि खूप मोठी संख्या होती जवळपास सत्तावीस ते तीस मुलांना त्या ठिकाणी वीस बाधा झाली होती आणि ज्या वेळेला मला कळलं तेव्हा आमदार म्हणून त्यामुळे फक्त घोषणा करून आणि प्रेस घेऊन तो प्रश्न सुटत नसतात आमदारांना किंवा लोकप्रतिनिधीच जाण असली पाहिजे की एखादं संकट समोर आलं ते सोडवण्यासाठी पाहिजे विचार केला पाहिजे बाकीच्या गोष्टीनंतर ते मला ज्यावेळेला फोन आला की अशी अशी वीस मुलं विषबाधा झालेली इथं सरकारी दवाखान्यामध्ये आणत ती आल्या आल्या मी सगळे कार्यक्रम रद्द करून मी ताबडतोब त्या हॉस्पिटलकडून निघालो खानापूर ते विटा त्या वीस किलोमीटरच्या अंतरामध्ये तुम्ही माहिती घ्या तुम्हाला माझा सीडी रिपोर्ट म्हणजे सुद्धा द्यायला तयार आहे त्या बिट्या शहरातल्या सगळ्या लहान मुलांच्या डॉक्टरना पेडेट्रिक पेडेट्रिशन मी सगळ्यांना फोन केला त्याबरोबर तिकडे या जेवढे अँब्युलन्स अव्हेलेबल होतील त्या सगळ्या मी तिकडे आणण्याचा प्रयत्न केला जेवढे मेडिसिन्स अव्हेलेबल होतील मी येण्यापूर्वी हे सगळं तिथं तयार करून ठेवलं मी या आपल्या आदेशला चार अँब्युलन्स ठेवल्या होत्या जवळ मी दोन अँब्युलन्स पाठवून दिल्या एक पत्र डॉक्टर तिथं पाठवून दिलं की मुलं येण्याशिवाय बघू नका आणि कोणाला सिमटम दिसत आहेत का आणि कोणाला काय त्रास होतोय का काही मुलं दोन का तीन आपण शिफ्ट केली शिफ्ट करताना सुद्धा तिथं सिव्हिल सर्जन साहेबांना कॉन्टॅक्ट करून तिथे सगळी व्यवस्था तिथं तयार ठेवण्याचा प्रयत्न केला होता ही जबाबदारी लोकप्रतिनिधी म्हणून आमदार या नात्यानं ना मी अत्यंत फक्त ह्या गोष्टी सगळ्या सांगत बसत नाहीत म्हणजे मी इतकं काम करतो की तुम्हाला काय काय सांगायचं असेल परत आता त्याचं भांडवल कधी काय करायला नसतं कारण काही दिवसापूर्वी तुमच्या संबंधित एका शाळेमधनं एक प्रकरण असं घडलं होतं की एक चौदा वर्षाची मुलगी मी अजिबात नाव सांगणार नाही चौदा वर्षाची मुलगी तिला फक्त वेळेत हॉस्पिटलाइज केलं नाही तुमच्या संस्थेनं ना। म्हणून ती परत वरती गेली होती तिची अख्खी ट्रीटमेंट व्हावी मी तिला सात दिवस मी ऑब्झर्व करत होतो डॉक्टरनं रेग्युलर कॉन्टॅक्ट करतो की कसे आहे शिफ्ट करायला लागतंय पुढे न्यावं लागते ती मुलगी वाचली पाहिजे मी कधीही तुमच्या नाव घेतलं नाही त्याची प्रेस घेतली नाही कारण लोकप्रतिनिधी जबाबदारी असते मी तुम्हाला परत सांगतोय की आता तुमचा सुद्धा अंधार आहे त्यामुळं तिथं सुद्धा तुमची बातमी मिळावी शहराची बातम्या मिळावी या हेतूने मी आरोप प्रत्यारोप केले नाहीत ही घटना गांभीर्याने घेण्याची खूप गरज आहे तुम्हाला काय वाटतं एखादी दे सूचना द्या सुभाषबाबर आमदार म्हणून शंभर टक्के स्वीकारेन आपल्याला आता मॅच्युरिटी आली पाहिजे विस्कटून तुम्हाला मतं मिळणार नाहीत प्रशासन त्यांच्या पद्धतीने काम करते त्यांना काम करू द्या माझं उलट असं म्हणणं आहे की तुम्ही सहकार्य का तुम्हाला जर काही व्यवस्थित माहिती असेल कारण ते ड्रग्जचा कारखाना चालू होता तयार करायचा ते शेडकुणाच्या संबंधित आहे लोक पुन्हा ज्या पार्टीचे आहेत इथपण इथपर्यंत जर आपल्या उलट्या शहरामध्ये होत असेल तर तुमची पण जबाबदारी आहे माझी पण जबाबदारी आहे मी माझी जबाबदारी नाकारणार नाही एकत्रितपणे राजकारण राजकारणाची कने होईल पण माझी तुम्हाला एखादा दारून असेल तर ती गोष्ट वेगळी पण ड्रग्स न ह्या मोठ्या शहरातल्या अनेक मुलांचं आयुष्य उद्ध्वस्त होईल किंबहुना नशेतला माणूस ड्रग्सच्या काय करण्याचा नियम नसतो अत्यंत धोकादायक काय असेल तर ड्रग्स आयुष्य लोकदायक आहे मी मला आपण विनंती करणार आहे अधिक ह्या मतदारसंघातल्या सगळ्या जनतेला विनंती करणार आहे की ह्या विषयावरती आपल्या सर्वांचं बारीक लक्ष पाहिजे आपल्या कुटुंबाचं लक्ष पाहिजे आणि जर कोण राजकीय कार्यकर्ते ह्याच्यात इन्व्हॉल असतील तर ते त्यांना माझी विनंती आहे म्हणजे माझ्या पार्टीला असू द्या किंवा कुणाच्या पार्टी असू द्या हे खपवून घेतलं जाणार नाही हे मोडलं जाणार या मतदारसंघामध्ये कालच माझी एस पी साहेबांच्या वर्ष मिटिंग झाली दोन महिन्यामध्ये अत्यंत शिस्तीनं काम करण्याची जबाबदारी मी प्रशासनाला दिली त्यांना फ्री हँड दिलाय डिपार्टमेंटला मी अगदी स्पष्टपणे सांगतो ट्रिपल सीटला सुद्धा आम्ही कोणाला आता फोन करणार नाही जर एखादं जेन्य प्रकरण असेल हॉस्पिटल असेल किंवा असेल तर आम्ही मदत करू नाहीतर प्रशासनाला आम्ही फ्री हँड दिलाय पोलिसांचं वचक त्या मतदारसंघावरती इथल्या गुन्हेगारवरती राहील याची जबाबदारी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी घेतलेली आहे त्यामुळं बदनामी करण्यापेक्षा या शहराची जरी तुम्हाला स्वीकारलं नसलं तरी सुद्धा आपली जबाबदारी कारण चाळीस वर्ष तुम्ही या शहरावरती राज्य केले त्यामुळे आता मिळालं नाही म्हणून बदनामी करण्यापेक्षा तुमच्या लढाईमध्ये सामील व्हा आम्ही आमच्या पद्धतीनं सामील होते तुमच्या संबंधित त्यात काय लोक असतील तर त्यांना ताबडतोब सूचना देऊन तुम्ही त्यातनं बाहेर पडा कारण नसताना माझी बदनामी काय करणार शहराची आणि मतदारसंघाची बदनामी करून काय एवढी साधी आणि प्लेन माझी विनंती मी का पण नाही जबाबदारी जर माझी असेल फक्त माझी तुम्हाला जबाबदारी जर माझ्यावर देत आहे त्याला चांगलं काम झालं तर त्याचं क्रेडिट सुद्धा मला असते एवढीच माझी विनंती आहे ज्या गोष्टी व्हायला पाहिजेत आता भाजी मंडी त्यासाठी आम्ही आता हळूहळू टप्प्या टप्प्याने बोलणार आहे भाजी मंडी किती वर्षापूर्वी भाजी मंडी शिफ्ट झाले सोळा वर्षांत तुम्हाला उपरती झाली काय की भाजी मंडी तिथे चालत नाही हे फक्त प्रशासन बदनाम करायचं आणि त्या माध्यमातून मी बदनाम होतो का असा प्रयत्न चालू आहे या सगळ्या गोष्टींचं उत्तर मी तुम्हाला आरोप पण उत्तर नाही पण ह्या गोष्टींचे मी तुम्हाला मुद्दाम सांगतो की कंटिन्युअस आवश्यक शहरात काम चौका ट्रॅफिक पार्किंग भाजी मंडई पाण्याची व्यवस्था या सगळ्यावरती आम्ही काम करतोय आम्ही जबाबदारी झटकणार नाही कारण लोकांनी मला निवडून दिले उठ्यातल्या लोकांनी मला साडेचार पाच हजार माझा लीड दिले त्यामुळं ती माझी जबाबदारी आहे शहराचा शहरामध्ये बदलायची जबाबदारी घेऊन या ठिकाणी काम वाटत आढावा बैठकीनंतर त्या आढावा बैठकीमध्ये टॅम्ब्युनिट्स तयार केले होते त्या म्युनिट्स मध्ये जेवढ सूचना दिल्या आहेत त्या सगळ्या सूचनांचं पालन करण्याच्या अनुपालन करण्यासाठी सुद्धा मी कमिटी देतो नेमना आहे की ज्या सूचना दिल्या गेल्या होत्या त्याचं काम झाले न झाले कारण मी दर महिन्याला उलट्या शहरातल्या लोकांसाठी नगरपालिकेमध्ये माझा फक्त मोठ्या शहरासाठी भरेल ज्या लोकांच्या समस्या असतील घेऊन येतील तुम्हाला काही दिवसामध्ये त्या ठिकाणी तारीख देतोय फक्त काय झालंय प्रशासनामध्ये नवीन लोक नाही ते अत्यंत चांगल्या पद्धतीने करायचा प्रयत्न करतात काही जुनी लोक त्यांच्या विचाराची किंवा माझा आज आक्षेप आहे की जे कॉन्ट्रॅक्ट वरती घेतलेत का नाही ते कामच करत नाहीत की फक्त बदनामी कशी करता येईल काय कसं करता येईल म्हणजे तुम्हाला सांगायला <laughs> नाही पाहिजे की परवाश एक फोटो आमच्या मला टाकला होता त्यांच्या संबंधित लोकांनी अशा सूचना दिल्या की कचरा बाहेर नेऊन टाका घरात टाकू नका घरात डस्टबिन मध्ये टाकू नका बाहेर नेऊन टाका मी ती बातमी झाली पाहिजे की काम बरोबर चालू नाही प्रशासनाला असं आहे तसं आहे असले सुद्धा प्रयोग चालू आहे अत्यंत खालच्या लेवल त्या ठिकाणी हे काही लोक तिथे नाही आज त्यांना रिस्टर्स करणार नाही कारण ते तपासात रोज एक पाऊल त्या ठिकाणी पण मला असं वाटतंय की गेल्या दोन महिन्यापासून आपण काही ठिकाणच्या घटना ऐकतोय तर माझा तुम्हाला शब्द आहे की ह्या सगळ्या ड्रग्सच्या प्रकरणामध्ये त्या ड्रग्सच्या प्रकरणामध्ये जर आपल्या विट्यातल्या लोकल लोकांचं कनेक्शन असेल तर ते उघडच करावं लागेल ह्या सगळ्या लोकांना त्यांच्यापर्यंत पोहोचावं लागेल त्या ड्रग्स प्रकरणाचा इतर व्यवसायांचा कोण आता आहे त्या आताचा आता कोण आहे हे सुद्धा शोधून घेण्याची जबाबदारी प्रशासनाला आम्ही एल सी ला पण सांगणार आहे आणि एस पी साहेबांना पण विनंती करणार आहे की आका बोका एकही माणूस यातला राहणार नाही हे सगळे त्या रेकॉर्डवर आणले जाते खाजगी सावकारा बाबतीत सुद्धा स्ट्रिक्ट धोरण धरा म्हणून मग तो कुठल्याही पार्टीत असू द्या खाजगी सावकाच्या बाबतीत तर अत्यंत स्ट्रिक्ट सांगितले की तुम्हाला कुणाचीही कुणाचाही कोणा माझ्या गाडी फोनवर ऐकू नका आपण सांगितलं खाजगी सावकारीमध्ये काही लोक पिसतील काही लोकांना त्रास होईल सगळ्यांच्या पर्यंत मुलींच्या संरक्षणासाठी जेवढे जेवढे कॉलेजेस आहेत त्या सगळ्यांच्या वती नजर ठेवण्याची जबाबदारी आम्ही काल पी आय डीएस आम्ही एकत्रित बसलो होतो त्या सगळ्यांना सूचना दिली की अत्यंत कठोर कारवाई करून त्याच्यावरती मार्ग काढला पाहिजे या विठ्ठ्यात होणाऱ्या आंबे पदार्थांची हस्तपाळ कोणा शंभर टक्के करावं लागेल ना तर काय होईल जर कोण घाबरून काढणार नसेल तर मी घाबरणार अजिबात नाही मी तुम्हाला मला वाटते किंमत मोजावं लागलं चालेल पण अंमली पदार्थ त्याचे व्यवसाय त्याचे तस्करी तस्करी करणारे लोक हे सगळे या गटातून हद्दबार केले जाते अशा बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करा